नमस्कार, माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. आणि पँक्रियास कॅन्सरमध्ये एक चांगलं गोष्टी आपल्याला हे करता येईल, सिलियाक प्लेक्सस ब्लॉक म्हणून आपल्याला करता येईल. बेसिकली पँक्रियाज आपल्या पोटातलं हे भागाला चिकटलेलं असते, ते त्यासोबत एक नसाचा गाठ असतोय, ते गाठमुळेच त्यांना वेदना खूप जास्त होते. त्या गाठला आपण निसुंद करून टाकले तर मग ते पेनचं सेन्सेशनच जाणार. पेनचं सेन्सेशन गेल्या तर मग पेशंटला कम्फर्टेबल वाटतं. हे चौथ्या टप्प्या आहे विचार केले झाले तर. आणि बऱ्याच आता नवीन नवीन advance pain management techniques injectable मध्ये पण आलेले आहेत. दोन असे गोष्टी आहेत जे इथे आपल्याकडे पण वापरले जाते. एक आहे केटामिन. केटामिन बेसिकली एक अनस्थेशियाचं एजंट आहे जे आपण शॉर्ट प्रोसिजरसाठी वापरतो. पण हेच रिसर्चमध्ये आपण हे बघितलं आणि इथे आपले पेशंटला पण आपण जे काही वापरतो ते केटामिन मोठे डोसनी चालू करून एकदमसे 3 दिवस आपण ते डोस हे करून बर्स्ट थेरपी म्हणतोय आपण, नंतर एकदम अब्रप्टली बंद केल्या तर 3-3 आठवड्यापर्यंत त्यांचा पेन बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये असतात. ओफेडचं रिक्वायरमेंट कमी होतंय, म्हणजे पेन किलरचं रिक्वायरमेंट कमी होतंय फक्त त्या इंजेक्शन. आणि अजून एक गोळी नवीन आता येतोय ते आहे मेथडोन. मेथडोन पण ओफेड लाईकच अनाल्जेसिक आहे, म्हणजे मॉर्फिन सारखंच, त्याच्यामधलंच एक कंजेनर त्यांनी काढले मॉलिक्युल. पण मेथडोनचा इश्यू हे आहे की ज्या पेशंटच्या हार्टच्या डिसीज असतात, ते पेशंटला हार्टचा प्रॉब्लेम असतात, युजली मेथडोनला आपण अवॉइड करतो. आणि खूप नाजूकपणाने मेथडोनचा डोस आपल्याला ऍडजस्ट करावा लागतो, त्याला खूप छान ट्रेनिंग लागतो. ट्रेनिंग नसेल तर युजली मेथडोन वापरलं नाही जाते, पण दिलं तर मेथडोन खूप छान पेन किलर आहे. कम्पेअर केल्या तुम्ही फेंटनिल आणि मॉर्फिनला, कम्पेअर केल्या केटामिनला, हे दोन नवीन नवीन मॉलिक्युल्स आता यायला लागलेत पेन मॅनेजमेंटमध्ये. त्याला काही खूप जास्त कॉस्ट पण लागत नाही. तुम्ही असं विचार केला तर मॉर्फिनचे एक स्ट्रीप फक्त 100 रुपयामध्ये तुम्हाला भेटतात, मेथडोनचा एक गोळी तुम्हाला 5 रुपयामध्ये भेटतात. पण ते सगळं विचार करून आपल्याला करावं लागतं. ह्याच्याबद्दल काय तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सोबतच नंबर दिलेला आहे, काय वाटलं तर तुम्ही फोन करून आम्हाला विचारू शकता. Thank you.